गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
काय देते खायला तू गणपतीला?
देते गणपती खायला.
Good morning. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण चाललो आता गणपती आणायला. आज आहे गणेश चतुर्थी, तर गणपतीचं आज आपल्या घरी आगमन होतंय. तर आता मी रेडी झालोय, सगळं आवरलं वगैरे. मी चाललोय फिटरच्या इथं. मी, वैष्णवी आणि काका आणि फिटर असे आम्ही चाललोय गाडीत आता गणपती आणायला. रात्री पण गेलतो आम्ही, तर रात्री बुक करून आलो. तर आता घरी आणायचं आपला गणपती बाप्पा. तर हा गणपती बाप्पाचा ब्लॉग आपला डेकोरेशन वगैरे कसं काय झालं ते सांगा, तुम्हाला दाखवतोच पुढे गेल्यानंतर. तर आता चला जाऊया आधी गणपती आणायला. Let's go. Ganpati बघायला.
आणायला.
आणायला चाललोय आम्ही.
हा हा, मोठ्याने म्हण गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हॅलो मोरया मोरया.
आता आम्ही पोहोचले गणपती बघायला. गणपती बघायलाच म्हणतोय, गणपती घ्यायला. आणि बघा किती खुश झाली. बघा किती गणपती आहेत. ए ये गणपती बाप्पा.
त्याच्या हातात लड्डू आहे.
हा लड्डू आहे. आपल्याला घ्यायचं ना गणपती बाप्पा, आता घ्यायचं ना आपण. बघू आता आतमध्ये. हा एक मिनिट. हा काल गणपती बघून गेलतो आम्ही. आणि गणपतीचा खाली आहे. हा आवडलाय, कालच आवडला होता. हाच करू फायनल. एक मिनिट आपण. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया गणपती बाप्पा.
आम्ही आलो आता गणपती घेऊन येतो, बसलोय गाडीत. गणी आणि काका गेलेत आता गणपती आणलं. त्यांची मूर्ती रात्री बुक केलेली आम्ही. ही आवडली होती रात्री आलतो त्यावेळेस आम्ही. आता घरी गेल्यावरती बघा तुम्ही कसा आहे गणपती आपला.
गणपती गणपती गणपती
आता मी व्हिडिओ काढलाय पण तो नंतर टाकणार मी, पण तो टाकतच नाही वाटलंच नाही तर.
गणपती गणपती गणपती.
आणि आवडले का गणपती बाप्पा?
हा मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
ए मोदक खायचं ना, आवडत ना?
नाही आपण मदत केलाय ना गणपतीला.
हा गणपतीला गेलाय का नाही? तर आता आम्ही घेतला गणपती वगैरे, आता घरी जायचं. बाकीचं सामान काय राहिले का ते बघायचं. आता हार घ्यायचा राहिला, हार घ्यायचा.
काय देते खायला तू गणपतीला?
केक बी देते गणपती खायला.
गणपतीला वय
हा खायला देते. आम
अजून काय देणार तू गणपतीला? अजून काय देणार?
केक
हम्म?
केक बी.
किटकिट काय बी होय.
हा हा.
बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया.
एक दोन तीन चार चा जय जयकार.
गणपती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
रुसून बसला एक जण.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार तिचा जय जयकार.
गणपती
हा हा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
पूजा केली आता गणपतीची, आरती करायची तर नेमकी लाईट गेली. इथं लाईटीने लय प्रॉब्लेम दिला, दोन तीन दिवस झाले. आता बघा डेकोरेशन बघा कसं झालंय. लाईट गेली त्यामुळे जरा फ्लॅश मारलाय मी. आणि सांगा कसं झालं डेकोरेशन. आपलं साधन सिंपल, मूर्ती कशी.
नाव काय दिवस.
गणपती बाप्पा मोरया. नुरवी पूर्वी प्रेम रूपा जयासी, सर्वांगी सुंदर वट शेंदुराची, वट शेंदुराची, कंठी झळके माळ. त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा.